हाय, हॅलो, नमस्कार. मी नेहा. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बऱ्याच दिवसांनी मी आज dailyvlog बनवतीये. तर मी दहा वाजता साडेनऊ वाजता विवानला डे केअरमध्ये सोडलं आणि जस्ट आले भाजीपाला वगैरे घेऊन. आता त्याच्या लंचची मी तयारी करते. तर ऑलमोस्ट डे केअरमध्ये त्याला दोन वेळचं दिलं जातं, म्हणजे साडे अकरा वाजता एकदा दिलं जातं आणि साधारणतः साडेबारा एकच्या दरम्यान एकदा त्याला जेवण तिथे दिलं जातं. आणि मग घरी आल्यानंतर मग त्याच्या डायरीमध्ये मी बघते की त्याला किती किती वेळाने खायला घातले आणि काय काय त्यांनी खाल्लं आणि त्याच्या अकॉर्डिंग मग मी बाकीच्या गोष्टी प्रिपेअर करते. तर मी आत्ता त्याला गाजरचा हलवा बनवतीये गुळातला आणि त्याच्यानंतरचं त्याचं मील असेल किंवा नाश्ता असेल अप्प्यांचा.
तर आज सकाळी मी विवानला जेव्हा भरवलं तेव्हा त्याने वरण भात खाल्लं नाही जास्त. मग मी तसं त्याच्या टीचरला सांगून दिलं आणि मग मी विचार केला की आज थोडं काहीतरी वेगळं बनवावं. मग त्याच्यासाठी मी गाजर इथं उकड उकडायला ठेवले होते, म्हणजे वाफेवरती मी ते शिजवून घेतले होते. आणि इकडं मी दुपारी त्याला आप्पे करून द्यायचे होते, म्हणजे चार साडेचारच्या दरम्यान त्याला जो स्नॅक्स देते त्याच्यासाठी मला आप्पे बनवायचे होते. तर त्याची चटणी बनवायला मी शेंगदाणे भाजून ठेवले आणि बाकी सगळं त्याचं प्रिपरेशन करून घेतलं. तर गाजर छान पाण्यावरती शिजवून घेतले होते मी, पाणी टाकून नाही, पाण्यावरती म्हणजे चाळणीत मी गाजर ठेवले होते आणि वाफेवरती ते शिजवून घेतले होते. आता एकवर एकवर मी ते सगळे प्लेटमध्ये काढून थोडे थंड करून घेतले आणि मग त्याच्यानंतर ते मिक्सरला बारीक करून त्याचा प्युरे तयार केला आणि तो प्युरे एका भांड्यामध्ये काढून थोडं तुपात तो परतून त्याच्यामध्ये गूळ घालून वगैरे असं मी छानपैकी त्याचा गाजरचा हलवा तयार केला होता.
गाजरचा हलवा तयार झाल्यानंतर बाकीचं सगळं आवरलं.
जस्ट आता एक म्हणजे मी हा व्हिडिओ करण्याचं कारण असं की बऱ्याच लेडीज ज्या असतील ज्या ही गोष्ट डील करतात तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर मेसेज असा होता की एक लेडीज होती, म्हणजे आमचा न्यू मॉमीजचा एक ग्रुप आहे, तर त्यामध्ये तिने मेसेज केला होता की येत्या दहा दिवसामध्ये त्यांना ऑफिस जॉईन करायचं आहे आणि तुमच्या ओळखीमधली अशी कोणी नॅनी असेल तर मला माझं बाळ सांभाळायला हवी होती, साधारणतः सकाळी नऊ ते संध्याकाळी सातपर्यंत. सो मी मेसेज जेव्हा बघितला तेव्हा मला दोन कन्सर्न होते की दहा दिवसात त्यांना नॅनी मिळणार का, आणि दुसरा प्रश्न म्हणजे की जरी मिळाली तरी आपण दहा दिवसामध्ये एखाद्यावरती ट्रस्ट बिल्ड करू शकतो का, आणि तिसरी गोष्ट की जरी आपला ट्रस्ट बिल्ड झाला तर बाळ त्या अनोळखी व्यक्तीशी दहा दिवसामध्ये कोपअप करेल का. तर मी वाचल्यानंतर पर्सनली मी त्या लेडीजना फोन केला आणि मी त्यांना विचारलं की एक्झॅक्टली काय आहे, कशा पद्धतीनं आहे किंवा याच्या आधी कोणी होती का. तर त्यांनी सांगितलं की नाही, याच्या आधी कोणी नव्हतं, माझा मॅटर्निटी पिरियड होता त्यामुळं मीच सांभाळायचे घरी आणि आत्ता माझं ऑफिस दहा दिवसांनी चालू होतं आहे, तर मी नॅनी शोधतीये. मग मी त्यांना असं म्हटलं की जर तुम्ही शोधताय तर मग तुम्ही थोडंसं आधी का नाही बघितलं? तर त्यांचं असं म्हणणं होतं की माझ्या इन लॉज म्हणजे त्यांच्या मदर इन लॉ होत्या, त्यामुळं त्या सांभाळत होत्या, पण सध्या त्याही गेल्यात, त्यामुळं आता घरी कोण नाही आहे. तर मला जस्ट एक सांगायचं, जर कोणी ह्या फेजमधून जात असेल तर तुमचं ऑफिस ज्या दिवशी चालू होणार आहे त्याच्या कमीत कमी एक महिनाभर आधी तुम्ही जर नॅनी शोधलीत तर काय होतं, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हे मी माझ्या अनुभवावरून सांगते आहे की मी जेव्हा माझ्या बाळासाठी नॅनी बघत होते तर साधारणतः मला माहिती होतं की मला दोन महिन्यानंतर माझं काम परत चालू करायचं आहे. तर त्यामुळं मी दोन महिने आधीपासून नॅनी शोधायला सुरुवात केली. जी पहिली होती तर ती पहिली चांगली होती, पण तिचं वेळेवर येणं नव्हतं आणि वेळेवर जाणं पण नव्हतं. म्हणजे जर मी सांगितलं त्यांना दोन वाजता यायचं आहे तर त्या सावकाश दोन, दोन पंधरा, दोन पंचवीस कधीही यायच्या. त्यामुळे मग असं व्हायचं की मला कळायचंच नाही की ते आज येणार आहेत की नाही येणार आहेत. मग थोडे दिवस मी बघितलं त्यांना, एक दोनदा मी सांगितलं, पण त्यांच्यामध्ये मला इम्प्रूव्हमेंट नाही वाटली. त्यामुळे मी त्यांना क्लिअ त्यांना क्लिअरली सांगितलं की आपण अशा पद्धतीने नाही करू शकत आहे. त्यानंतर दुसरी जेव्हा बघितली मी नॅनी तर त्यामध्ये असं होतं की मला त्या चांगल्या वाटल्या, सगळ्या गोष्टी झाल्या, पण बाळाला ॲडजस्ट होण्यासाठी साधारणतः आठ ते पंधरा दिवसाचा कालावधी जावा लागला. ते पण या केसमध्ये की मी घरी होते, त्यामुळं माझ्या बाळाला मी थोडीफार दिसत होते, परत त्या ताई पण दिसत होत्या, त्यामुळं त्याला ते कोपअप करायला थोडंसं कमी वेळ लागला. तर ज्या लेडीज अशा आहेत की ज्यांना म्हणजे अगदीच ऑफिसला जाऊन काम करायचं आहे, वर्क फ्रॉम होम अवेलेबल नाही आहे, किंवा दोन दिवस ऑफिसला जाऊन करायचं आहे, बाकी दिवशी तुम्ही घरातून करू शकता, जर तुम्ही असं काही प्लॅन करत असाल तर ॲटलिस्ट दोन महिने आधी किंवा नाहीच झालं तर ॲटलिस्ट एक महिना आधी प्लॅन करा. कारण यामध्ये काय होतं की स्ट्रेंजर अँझायटी म्हणून जे आहे, जे लहान बाळांमध्ये जास्त दिसते, म्हणजे अगदी आपल्या घरात नवीन कोणीतरी आलं ना तर बाळ एकदम घाबरून जातं, काही वेळेला खूप रडायला लागतं. तर ती स्ट्रेंजर अँझायटी जी आहे, तुमचं बाळ सांभाळायला ज्या ताई येणार आहेत किंवा जे कोणी येणार आहे तर त्यांच्या बाबतीतसुद्धा हे बाळ फेस करतं. मग सुरुवातीचे काही दिवस असं होतं की तुम्हाला आणि त्या ज्या ताई सांभाळायला येणार आहेत त्यांना, तुम्हाला दोघींना मिळून त्याला थोडंसं खेळवावं लागतं किंवा त्याच्यासोबत टाईम स्पेंड करावा लागतो. त्यामध्ये त्याला म्हणजे बाळाला सांगावं लागतं की तू यांच्यासोबत सेफ आहे किंवा हे सेफ एन्व्हायरमेंट आहे, तू इथं सुरक्षित आहे. आता कदाचित काही लोकांना असं वाटेल की इतक्या लहान मुलाला ते कळतं का, तर हो, शंभर टक्के कळतं. आणखीन एक इन्सिडेंट आहे, तो मी पुढं तुम्हाला सांगेनच. तर <coughs> तर ह्या आठ आठ पंधरा दिवसामध्ये ते बाळ व्यवस्थित रमतं, रुळतं, त्याला पण त्या ताई किंवा जे कोणी त्या व्यक्ती सांभाळायला येतात ते आपलंसं वाटायला लागतं. मग त्यांच्याबरोबर हळूहळू हळूहळू बॉन्ड एस्टॅब्लिश होत गेला. पहिले पंधरा दिवस तर ह्या आपल्या घरात येत आहेत आणि ह्या सुरक्षित आहेत आणि ह्या आपल्यातल्याच कोणीतरी आहेत हे बाळाला समजायला वेळ जातो. आणि पुढचे पंधरा दिवस जे असतात मग त्याच्याबरोबर खेळणं किंवा त्याला वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व करून घेणं, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये हा इतका पिरियड जातो. तर त्यामुळे शक्यतो असं जर कोणी करत असेल की नॅनी हायर करायची आहे तर ॲटलिस्ट एक महिना आधी तुम्ही शोधा, कारण ते बाळ कोपअप करणं, परत आपला त्यांच्यावरती विश्वास बसणं किंवा आपल्या ज्या एक्सपेक्टेशन्स आहेत. आता माझ्याकडे ज्या ताई येतात त्या विवांचं सगळं करतात, म्हणजे त्याचं जेवण असेल, त्याला त्याचे हातपाय धुणं असेल, त्याला खेळायला घेऊन जाणं असेल, त्याला भरवणं असेल, म्हणजे जे काही त्याच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या त्या स्वतः करतात. पण ह्या हा ट्रस्ट येण्यासाठी मलासुद्धा वीस दिवसाचा कालावधी द्यावा लागला आणि त्यानंतर मग मला लक्षात आलं की हां, त्या करतायत, त्या केपेबल आहेत, त्या सगळं मॅनेज करू शकतायत, प्लस माझं बेबी सेफ आहे. त्यानंतर मग मी सगळ्या गोष्टी त्यांना हळूहळू हँडओव्हर केल्या आणि आता विवान त्यांच्याबरोबर छानपणे खेळतोय आणि तो व्यवस्थित आहे, त्यामुळं मी पीसफुल आहे आणि माझं जे काम आहे ते मी कंटिन्यू करू शकते. तर हा झाला पहिला किस्सा. मला असं वाटलं की कदाचित हा व्हिडिओ ज्या न्यू मॉमीज आहेत त्यांना हेल्प करेल म्हणून मी फक्त सांगते आहे. दुसरा इन्सिडेंट असा झाला होता की विवान साधारणतः फेब्रुवारी महिन्यापासून डे केअरला जायला लागला. एक मार्चला त्याला एक वर्ष कंप्लीट झालं, पण त्याच्या आधीच आम्ही डे केअरला टाकलं. तर डे केअरला टाकायचा असा विचार होता की तो थोडासा सोशल होईल आणि बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज वगैरे तो शिकेल किंवा करायला लागेल आणि त्याचं मन चांगलं रमेल. आणि कसं की घरामध्ये मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघेच असतो, त्यामुळे दोनच तोंडं बघून बघून त्याला कदाचित कंटाळ येतो. मग मी त्याला खाली न्या खेळायला न्यायची, पण तो पिरियड कसा की अर्धा पाऊण तासाचाच, मग इतका दिवस तो काय करणार. तर तर या विचारानं म्हणून आम्ही त्याला डे केअरला टाकलं. तर डे केअरमध्ये झालं असं की सुरुवातीला ना तो इतका घाबरायचा की त्याला ज्या सांभाळणाऱ्या तिथल्या मावशी होत्या ना त्यांच्या मांडीवरच बसायचा, अजिबात उतरायचा नाही खाली. आणि रिसेंटली म्हणजे तीन चार दिवसापूर्वी मला टीचरनी सांगितलं की विवान घरी चालतो का किंवा खाली बसतो का किंवा तुम्ही त्याला मोकळं सोडताय का. तर मी म्हटलं हो, तो अजिबात म्हटलं अंगावर बसायला तयार नसतो किंवा त्याला उचलून जरी घेतलं तरी असं असतं की मला खाली सोड, मला खाली खेळायचं आहे. आणि म्हटलं तो घरभर इतकं फिरतो की म्हटलं आमच्या घरात जर कोणी आलं तर म्हटलं तो विचारेल की हा पसारा इतका कुणाचा आहे, म्हणजे इतका तो खेळतो किंवा इतकी त्याला क्युरिओसिटी आहे प्रत्येक गोष्टीची. मग मला टीचर म्हटला की तो एक्झॅक्ट अपोजिट आहे स्कूलमध्ये, म्हणजे तिथं डे केअरमध्ये. तर मला कळलंच नाही. मी म्हटलं म्हणजे नक्की काय करतो, तर त्या म्हटलं की तो त्याला ज्या सांभाळणाऱ्या मावशी आहेत त्यांच्या मांडीवरून उतरायला अजिबात बघत नाही. त्या जरी कुठं गेल्या म्हणजे अगदी एक दोन मिनटासाठी काहीतरी आणायला किंवा बाकी गोष्टी काही करायला वगैरे गेल्या तर तो रडायला स्टार्ट करतो. आणि आम्ही आता असं ठरवलं म्हटलं टीचर की त्याला थोडंसं इग्नोर करायचं आणि त्याचं त्याला थोडं खेळू द्यायचं. मग असंही केल्यानंतर ॲज अ न्यू मॉमी मला थोडंसं कन्सर्न वाटला आणि मग मी ठरवलं की ठीक आहे, आपल्याला ह्याच्यावर काहीतरी विचार केला पाहिजे. आणि फॉर्च्युनेटली माझ्याकडे अशी एक टेक्निक होती की ज्यामुळं मी त्याला याच्यातून बाहेर काढू शकले. तर झालं काय, त्या दिवशी घरी आला तो. घरी आल्यानंतर अफर्मेशनची टेक्निक मला माहिती होती. तर मी काय केलं, तर अफर्मेशनची जी टेक्निक आहे ना ती कधी काम करते, तर रात्री दोन ते सकाळी पाचपर्यंत, म्हणजे जो पिरियड असतो जिथं <coughs> बाळ एकदम गाढ झोपेमध्ये असतं आणि त्याच्या सबकॉन्शियस माइंडवरती आपण काम करू शकतो, अशा वेळेला ही टेक्निक काम करते. तर मी इंटेन्शनली ठरवलं होतं, कारण दोन वाजता तसंही मला त्याला फिडिंग करायला उठावं लागतं.
तर मी अफर्मेशन्स काही लिहून ठेवले होते, म्हणजे जेणेकरून मला आठवावं लागणार नाही, कारण दोन वाजता आपणही खूप झोपेत असतो आणि त्यावेळेला गोष्टी बऱ्याचशा आठवत बसत नाही आपण. सो मी काय केलं होतं, मोबाईलमध्ये सगळे अफर्मेशन्स मी लिहून काढले होते आणि त्याच्यामध्ये मी स्पेसिफिकली असं लिहिलं होतं की विवान हा डे केअरमध्ये एन्जॉय करतो, त्याला नवीन नवीन गोष्टी शिकायला, एक्सपेरिमेंट करायला खूप आवडतं, तो स्वतः डे केअरमध्ये गेल्यानंतर स्वतः स्वतः खेळतो, सगळ्या स्वतःच्या ॲक्टिव्हिटी तो स्वतः कंप्लीट करतो आणि त्याला हे सगळं करताना खूप आनंद होतो. आणि हे सगळं म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये बरेचसे स्टेटमेंट होते, पण जे मुद्द्याचे होते ते मी तुम्हाला सांगितले. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी त्याला डे केअरमध्ये सोडायला गेले आणि मी टीचरला सांगितलं की आज कसं म्हणजे करतो ते मला तुम्ही सांगा. आणि सरप्रायझिंगली जेव्हा मी त्याला डे केअरला दुपारी न्यायला गेले त्यावेळेला मी टीचरला विचारलं की आज बसला होता का खाली तो, तर टीचर म्हटलं की हो, कालच्यापेक्षा त्याची इम्प्रूव्हमेंट खूप चांगली आहे, आज तो व्यवस्थित बसला, सगळ्या ॲक्टिव्हिटी त्यानं केल्या. आणि विशेष म्हणजे कसं की ज्या मावशी त्याला सांभाळतात ना त्या मावशी उठून गेल्यानंतर तो रडला नाही. मग मला असं वाटलं की ठीक आहे, एक दिवस केलं आपण अफर्मेशन, तर आपण हे कंटिन्यू केलं तर आपल्याला त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट दिसायला लागेल. तर झालं असं की साधारणतः एक आठवडा होत आला होता, मी अफर्मेशन्स देत होती, तर तो घरी चालतो पळतो सगळं करतो, म्हणजे घरी इतका दंगा करतो की विचारायची सोय नाही. तर काल पहिल्यांदा मी जेव्हा त्याला आणायला गेली ना, तर दरवेळेस कसं व्हायचं की त्याची टीचरला त्याला कडेवर घेऊन यायची दरवाजापर्यंत, पण काल असं झालं की पहिल्यांदा तो स्वतः चालत आला आणि टीचर त्याची त्याच्या मागून बॅग घेऊन येत होती.
आणि.
ते बघितल्यानंतर मला इतकं बरं वाटलं, मला खूप छान वाटलं आणि म्हटलं की अफर्मेशन्स काम करतात. तर मला असं वाटलं की जे कोणी स्ट्रगल करते आत्ता की बाळ डे केअरला जातं पण खूप रडतं किंवा खूप क्रँकी होतं किंवा दोन तीन दिवस झाले, चार पाच दिवस झाले तो अजिबातच बसत नाही आहे वगैरे, तर त्यांच्यासाठी मला वाटलं की हा व्हिडिओ युजफुल राहील. तर अफर्मेशन्स जे आहेत ते दो सकाळी दोन ते पाच या वेळेमध्येच आपल्याला ते अफर्मेशन्स त्यांना द्यायचे आहेत, जेणेकरून ते गाढ झोपेमध्ये असतात तेव्हा डोक्यावरती आणि छातीवरती हात ठेवायचा आणि आपल्याला जे अफर्मेशन्स त्यांना द्यायचे आहेत ते द्यायचे. कदाचित असंही होईल की मला पहिल्याच दिवशी रिझल्ट मिळाला, काही लोकांना आठ दिवस पंधरा दिवस लागू शकतात, पण तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवली तर डेफिनेटली बाळामध्ये त्याचा फरक दिसतो आणि बाळ चांगल्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी एक्सेप्ट करायला लागतं आणि त्याची ओव्हरऑल ग्रोथ आणि डेव्हलपमेंट खूप छान होते. तर ही छोटीशी माहिती मला असं वाटतं की तुम्हाला युजफुल ठरेल आणि जर युजफुल ठरत असेल तर मला तसं कमेंटमध्ये पण सांगायला विसरू नका, जेणेकरून अशा नवीन नवीन गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी नेहमीच असे नवीन व्हिडिओज घेऊन येत जाईन, ज्याचा सगळ्यांनाच याचा फायदा होईल. आणि तुम्ही इथंपर्यंत व्हिडिओ बघितला असेल आणि थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि आत्तापर्यंत जे मी गोष्ट सांगितली त्यातलं तुम्हाला काय आवडलं हे कमेंटमध्ये सांगायला विसरू. तर आता माझं आवरलं आहे सगळं, ऑलमोस्ट विवानचं खाऊ पण झालेलं आहे तयार आणि आत्ता त्याला न्यायला जायची वेळ झाली आहे, तर आपण जाऊ आणि आल्यानंतर पुढचा व्लॉग कंटिन्यू.
काय या आता पडतोय या आ वा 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 वा, तुझं तर चालला. विवान डे केअरमधून आला, फ्रेश झाला, जेवला, झोप त्याची छान झाली. आता पुन्हा उठलाय तर त्याचे इव्हनिंग स्नॅक्स मी तयार करत होते. त्याच्या त्यासाठी आज आप्पे केले होते. तर हे रव्याचे इन्स्टंट आप्पे होते. म्हटलं कमी वेळात होतील आणि त्याला गरमागरम खायला पण देता येतील. तर हे सगळं केल्यानंतर याच्यामध्ये मी सोडा किंवा इनो काही घातलं नव्हतं, मी तसंच जस्ट बनवले होते, कारण लहान बाळाला द्यायचं होतं म्हणून. आणि इथं सगळं प्रिपरेशन झालं होतं, जस्ट ते बॅटर होतं ते आप्पे पात्रात मी टाकून दिलं आणि आप्पे छान करून त्याला मस्तपैकी खायला दिले. सुरुवातीला थोडंसं त्यानं रिजेक्ट केल्यासारखं केलं, पण नंतर त्याला आवडले. इव्हनिंग स्नॅक्स वगैरे झालेला आहे, तो मस्त फ्रेश झाला. आता आणखीन थोड्या वेळाने तो खेळायला जाणार. तर हा छोटासा व्लॉग करायचा मी प्रयत्न केला आणि तुमच्यापर्यंत लहान बाळाच्या डेव्हलपमेंटसाठी काय काय गोष्टी गरजेच्या आहेत आणि मी काय काय गोष्टी करते हे तुमच्यासोबत मी शेअर करत राहीन. तुम्हाला जर व्हिडिओ इथंपर्यंत आवडला असेल किंवा कुठलीही एखादी गोष्ट आवडली असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, जेणेकरून माझा उत्साह आणखीन वाढेल आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईन. तर मी आशा करते की तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.